सर्वांना जय शिवराय. मी लोकशाही पद्धतीने महामानवांच्या दिलेल्या अधिकारानुसार विविध प्रकरणामध्ये जे काही कन्नड तालुक्यामध्ये श्यामवाडी तांडा येथे उपोषण चालू होते, या संदर्भात श्यामवाडी तांडा ते एकशे चौतीस अंधानेर चौफुलीपर्यंत रस्ता शंभर टक्के मोकळा झालेला आहे. पण काही लोकांनी तो जर बंद केला तर याची सर्वोपरी जबाबदारी आमचे विलास मामा, शिवराम पवार मामा आणि हे जे तांड्यातले जेवढे लोक आहे यांची राहीन, कारण की यांच्यासाठी रस्ता मोकळा करून दिलेला आहे, यांनी त्याची बंद होऊ नये याची काळजी घ्यावी. दुसरा विषय, पाझर तलावासंदर्भात पी एस आय साहेब व कोठावदे साहेब यांनी मला शब्द दिला, जर पाझर तलावात कुणी काम केलं मग तो रंगा पिल्ला राहू द्या का मोठा कोणी डॉन राहू द्या का कोणी आकाचा राहू द्या, त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार. आणि गुन्हे दाखल होण्यावर इकडं नाही, डायरेक्ट हर्सुलवारी, कारण की शासनाचे परिपत्रक खूप नियम कडक आलेले आहे, यांची त्यांना दखल घ्यावी. व तिसरा विषयात माननीय तहसीलदार साहेब विद्याचरण कडवकर साहेब, शेख हारून नायब तहसीलदार सिल्लोड यांचा चौकशी अहवाल माननीय जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांच्या इथे पाठवलेला आहे व त्याच्यामध्ये भक्कम कारवाई होणार एवढा आम्हाला विश्वास आहे. व चौथा विषय, गुजरदरी चिवळी शिवरस्ता या संदर्भात विकास वाघ मंडळाधिकारी व तहसीलदार साहेब यांच्या सर्व विषयांशी अभ्यास करून काही दोन तीन दिवसात तो सुद्धा रस्ता मोकळा करून देणार आहे. व जर शासनाने दिलेले आपले शब्द पाळले नाही तर मी विभागीय आयुक्त कार्यालय जे सगळ्यांचं मेन आहे या ठिकाणी जलसमाधी आंदोलन करेन, असा माझा शासनाला इशारा सुद्धा आहे. मी माझं उपोषण सुटलं.
उपोषण सोडत
खेडकर साहेबांनी उपोषण सोडण्यासाठी खूप प्रयत्न केले, म्हणून उपोषण सोडतो मी बस.
रस्ता बंद करा आता जाऊ.